अहमदनगरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. 12वीत शिकत असलेली राधाबाईला गुरुजींनी कॅबिनमध्ये बोलावून काय केलं पहा. तारकपूर भागातील राधाबाई काळे महिला महाविद्यालयात 12वी कला शाखेत शिकत आहे. सध्या प्रात्यक्षिक परीक्षा सुरू आहे. प्राध्यापक शिर्के भूगोलाचे शिक्षक आहेत. तिने फिर्यादीत म्हटलं की 5 फेब्रुवारीला प्राध्यापक शिर्के यांनी मला त्यांच्या कॅबिनमध्ये बोलावून घेतलं. तुला भूगोलाच्या प्रात्यक्षिक परीक्षेत 20 पैकी 20 गुण हवे असतील तर मला काय देशील, अशी विचारणा केली. तेव्हा मी विषय टाळून तिथून निघून गेले. त्यानंतर महाविद्यालयाच्या आवारात भेटल्यानंतरही प्राध्यापक शिर्के तशीच मागणी करत राहिले. मात्र मी त्याकडे दुर्लक्ष केलं. शेवटी मला प्रात्यक्षिक परीक्षेत त्यांनी 0 गुण दिले. त्यामुळे 8 फेब्रुवारीला मी त्यांना त्यासंबंधी विचारण्यासाठी गेले तेव्हा त्यांनी अश्लील हावभाव करत पुन्हा तशीच मागणी केली. माझे लैंगिक शोषण करण्याचा त्यांचा हेतू ओळखून मी तिथून निघून गेले. मी घाबरलेले असल्याने व बदनामी होईल म्हणून त्या दिवशी घरी कोणालाच काही सांगितलं नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी आई वडिलांना हा प्रकार सांगितला. त्यांनी धीर दिला आणि आम्ही पोलीस ठाण्यात येऊन फिर्याद दिली, असं फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यातील सतीश शिर्के यांच्या विरुद्ध विनयभंग तसेच बालकांचं लैंगिक शोषण प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीला अटक करण्यात आली आहे.